आता राजकीय वर्तुळातली एक मोठी बातमी सविस्तर पाहूयात. Sharad Pawar जुन्नरमध्ये एकनाथ शिंदे यांना धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा रंगली आहे. जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे यांनी जयंत पाटलांची भेट घेतली आहे. Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा सुरू असतानाच शरद सोनवणे यांनी जयंत पाटलांची भेट घेतली आणि त्याचमुळे पवार विधानसभेपूर्वी शिंदेंना जोरदार धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. आता राजकीय वर्तुळातली एक मोठी बातमी सविस्तर पाहूयात. Sharad Pawar जुन्नरमध्ये एकनाथ शिंदे यांना धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा रंगली आहे. जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे यांनी जयंत पाटलांची भेट घेतली आहे. Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा सुरू असतानाच शरद सोनवणे यांनी जयंत पाटलांची भेट घेतली आणि त्याचमुळे पवार विधानसभेपूर्वी शिंदेंना जोरदार धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. आता राजकीय वर्तुळातली एक मोठी बातमी सविस्तर पाहूयात. Sharad Pawar जुन्नरमध्ये एकनाथ शिंदे यांना धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा रंगली आहे. जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे यांनी जयंत पाटलांची भेट घेतली आहे. Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा सुरू असतानाच शरद सोनवणे यांनी जयंत पाटलांची भेट घेतली आणि त्याचमुळे पवार विधानसभेपूर्वी शिंदेंना जोरदार धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.